या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या विशेष बातमीमध्ये आपलं मनापासून स्वागत. नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याण पश्चिम इथल्या डीबी चौकातल्या मुक्ता A2 या सिनेमागृहात आहोत आपण. सध्या इथे बरेच फिल्म्स लागलेले आहेत, त्यामध्येच आपला एक मराठी पिक्चर इथे प्रदर्शित झालेला आहे, दशावतार. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या अतिशय अगदी म्हणूया आपण चांगली अशी ही कलाकृती जी आहे ती प्रेक्षकांसमोर सादर झालेली आहे. आणि मराठी चित्रपट म्हणूया आपण जे आता नव्याने आपण पाहतोय त्यामध्ये खूप छान छान चित्रपट आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला मिळतोय. मात्र आजचा सकाळचा शो इथे होता दशावतारचा, तो शो अतिशय छान तऱ्हेनं सुरू होता, हा हाऊसफुल शो होता. मात्र 15 ते 20 मिनिटं आधी जेव्हा शो सुरू होता, क्लायमॅक्स सीन सुरू होता, त्यावेळेसच इथे थिएटरमध्ये लाईट्स लावण्यात आले, दरवाजे उघडण्यात आले. खरं तर हे चुकीचं आहे, कारण चित्रपट 15 मिनिटं होता म्हणजे खूप होता चित्रपट, क्लायमॅक्स सुरू होता आणि त्याच्यामुळे जो म्हणूया आपण इमोशनल टच प्रेक्षकांचा जो जोडला गेला होता तो कुठेतरी तुटला, भंग पावला आणि प्रेक्षक थोडे विचलित झाले. त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात थोडासा गोंधळ झाला. अशा पद्धतीने तुम्ही लवकर लाईट्स का लावले किंवा दरवाजे का उघडले हे खरं तर चुकीचं आहे. तर या सगळ्या बाबतीत आमच्याकडे तक्रार आली आणि त्यानंतर आम्ही इथे आलो आणि आता आम्ही इथे थोडंसं त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, जे अगदी म्हणूया आपण खूप आपली कामं सगळी सोडून किंवा कामाला जायच्या आधी म्हणून सकाळचा शो आवर्जून पाहायला आले होते. तर त्यांचं मत याबाबत काय आणि त्यांच्याबाबत कसा अन्याय झालाय ते त्यांनी आम्हाला सांगितलं, ते प्रेक्षकांसाठी आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. आम्ही जे 11 वाजता सकाळी आलो होतो शो बघायला, तर जेव्हा शेवटची 15 मिनिटाचा जो सीन होता तो सीन त्या सीनच्या आधीच त्यांनी पूर्ण दोन्ही साईडचे दरवाजे ओपन केले व लाईट्स चालू केल्या. त्याच्यामुळे जी स्क्रीन होती ती दिसू शकत नव्हतं त्याच्यावर की समोर काय चालू आहे. या प्रकारे इथे ही घटना घडलेली होती. तर त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मॅनेजरला सुद्धा म्हटलं की त्यांनी असं का केलं, तर ते म्हणतात की लाईट गेला होता, लाईट्स गेली होती म्हणून त्याच्यामुळे हा प्रकार गेला, म्हणजे झाला. म्हणजे शेवटच्या सीनपर्यंत चित्रपट संपायला पाहिजे होता, पण ते झालंच नाही. त्याच्या आधीच त्यांनी लाईट्स चालू केले व त्याच्या आधीच त्यांनी स्क्रीन ही बंद केली.
पिक्चरला इथे किती वेळ आलो, इंग्लिश पिक्चरला आलो, तुमचे लाईट चालू नाही होते तेव्हा बरोबर एक मिनिट अगोदर. तुम्हाला पक्की घाई आहे ना, तुम्हाला पक्की घाई आहे, लोकांना जायला पाहिजे.
लाईट गेलेली बाहेरची.
अरे एक मिनिट, एक मिनिट, गेलेला मग दरवाजा का फालतू काय नाही ना तुम्ही, फालतू काय.
तर की पिक्चर संपायच्या आधी अशा प्रकारे लाईट लावले नाही पाहिजे होते. तुम्ही सुद्धा हा चित्रपट पाहायला आलेला, तर काय तुमचा म्हणजे अनुभव काय?
नमस्कार, माझं नाव भास्कर भालचंद्र गीत. मी सकाळी 11च्या शोला आलो होतो इथे आणि शो व्यवस्थित चालू असताना त्यांनी जो क्लायमॅक्स असतो शेवटचा 10-15 मिनिटाचा भाग, त्याच वेळी त्यांनी लाईट्स चालू केल्या आणि लोकांचं असं झालं की त्यांना आता क्लायमॅक्सच्या वेळी तो जो त्यांचा शोचा जो रस होता तो निघून गेला, त्यांचा इंटरेस्ट मोडला गेला, त्यांचा पूर्ण दिवसच खराब झाला आणि कोणीच उठायला तयार नाही. त्यामुळे मी उठलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही लाईट्स बंद करा. तर त्यांच्या जे कोणी होते ज्यांनी दरवाजे उघडले त्यांनी सांगितलं की आमच्या मॅनेजरशी बोला. मग मॅनेजर आले, त्यानंतर मॅनेजर मला बोलतात की तुम्ही चला बसून बोलूयात. मी त्यांना सांगितलं की तुम्ही परत लावा, मी पूर्ण पिक्चर बघूनच जाणार. तर त्यांनी 15 मिनिटं रिपीटसुद्धा नाही केले आणि अरेरावी पण केली.
ते अरेरावी केली.
तर त्यामुळे मग आम्ही असं झालं की मग आम्ही शो परत बोललो की संपल्यानंतर ते लाईट्स लावतील, तर तसं नाही, क्रेडिट चालू व्हायच्या अगोदरच, म्हणजे जिथे एक सीन आहे शेवटी की दिलीप प्रभावळकर साहेब बसलेत असं सीन असताना शेवटचं सीन त्यांनी अगोदरच लाईट परत चालू केले. म्हणून मी खाली उतरलो, बोललो मॅनेजरला बोलवा. तरी त्यांनी हे सांगितलं की पहिले बोलले आम्ही 1 मिनिट अगोदर शो चालू करतो, तर आमचा प्रोटोकॉलच आहे, किंवा आता आमच्याकडनं चुकून लाईट चालू झाली. नंतर त्यांच्या मॅनेजरनी मला फोन केला, सांगितलं की नाही, तो जो कोण विंगेत बसलेला माणूस आहे जो फिल्म हे करतो त्याच्याकडनं चुकून लाईट चालू झाली. असे 3-4 खोटी विधानं त्यांनी दिली. आणि त्यावर मी त्यांना एवढीच मागणी केली की एकतर लोकांचे पैसे परत करा किंवा एक शो तुम्ही शनिवारी लावा त्या लोकांसाठी, की ज्यांना तो शो बघता येईल पुन्हा एकदा, कारण की आम्ही कोणीच 15 मिनिटाचा शेवटचा शो व्यवस्थित पाहिला नाही त्या गोष्टीमध्ये, सगळ्या गडबडीमध्ये. आणि हे सगळं लोक त्यात खेळलेले असताना हा जो काय त्यांचा म्हणजे रसभंग झालाय, तर त्यासाठी कुठे ना कुठे थिएटर जबाबदारी. आणि हे इथेच नाही होते, हे या अगोदर पण या थिएटरमध्ये सुशीला सुजित नावाचा चित्रपट झालेला असताना झालंय, पाहिलंय. आणि इतर थिएटर्सला पण असं होतं की मराठीला दुय्यम स्थान दिलं जातं, की जर हिंदी चित्रपट असेल किंवा इंग्लिश चित्रपट असेल तर त्यांच्या शेवटच्या क्रेडिट्सपर्यंत तुमच्या लाईट्स ऑफ असतात आणि मग त्यांच्या शेवटची अनाउन्समेंट झाली की मग लाईट्स ऑन होतात आणि लोक जातात. तर इथे वेगळंच आहे, मराठी चित्रपटात लोकांना अगोदरच सगळे लाईट्स ऑन करून घालवायचे असतात. तर लोकांनी पूर्ण पैसे बघितलेत, चित्रपट पूर्ण संपेस तोपर्यंत लोकांना पाहू द्यात, हीच दशावतारसाठी आणि इतर मराठी चित्रपटांसाठी आणि इतर कुठल्याही सिनेमासाठी माझं आव्हान सगळ्यातल्या महाराष्ट्रातल्या चित्रपटगृहांना. धन्यवाद.
त्यासोबतच मनसेचे संदीप पंडित ते सुद्धा आपल्या सोबत आहे, तर त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने ही सगळी घटना आहे आणि यावर त्यांची काय मागणी आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. विषय आज आहे मुक्ता A2 cinema चित्रपटगृह आहे डीबी चौकामध्ये. तर आम्हाला एक तक्रार आली की मराठी चित्रपट चालू असताना शेवटचे 20 मिनिटं असताना मुद्दामून मराठीला नेहमी दुय्यम स्थान दिलं जातं, म्हणून आज त्यांनी मुद्दामून लाईट्स दरवाजा उघडून लोकांना परत आज त्रास देण्याचा प्रयत्न केला. हे आम्ही खपवून घेणार नाही. मराठी चित्रपटसृष्टीचे जनक म्हणाल आपण दादासाहेब फाळके यांनी मराठी चित्रपटी जोर धरला की त्यांनी चालू केलं, तरी मराठी चित्रपटात दुय्यम भाव का, मराठी माणसांना दुय्यम भाव का? एवढा चांगला चित्रपट आपण बघतोय दशावतार, लोकांनी डोक्यावर घेतलेला आहे. तर अशा चित्रपटाला पण हे असे जर वागणूक देत असतील तर मनसे कदापि शांत बसणार नाही. आम्ही आमच्या हिशोबाने आमच्या स्टाईलनी जे करायचं आम्ही ते करू. तर आमची आज एक त्यांना ताकीद आहे मुक्ता सिनेमागृह की त्यांनी परत तो शो दाखवा लोकांना किंवा त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी. धन्यवाद.
मंडळी, अशा पद्धतीनं जेव्हा कुठलीही कलाकृती असो, जेव्हा कलाकृती तयार करताना ती सगळी जी मंडळी असतात ती जीव ओतून त्यात काम करतातच. त्यानंतर एक प्रेक्षक म्हणून जेव्हा आपण आपले पैसे खिशातले, आपली वेळ खर्च करून ही अशी सुंदर अशी कलाकृती पाहायला जातो, ती कुठल्याही भाषेची असो, कुठल्याही प्रकारची असो, मात्र आपण जेव्हा पैसे खर्च करून अशा पद्धतीने एखादी कलाकृती पाहायला येतो, महत्वाचा एक मुद्दा म्हणजे असा आहे की त्यांनी जर पैसे घेतलेले आहेत तर ती संपूर्ण कलाकृती दाखवणं फार गरजेचं आहे आणि 15 मिनिटं आधी लाईट्स लावणं हे फारच चुकीचं आहे. अतिशय सुंदर अशी कलाकृती आहे आणि त्यासाठी हाऊसफुल तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, तर तुम्हालाही त्याचा निश्चितच फायदा आहे थिएटर म्हणून. त्यामुळे अशा पद्धतीने लोकांच्या आनंदावर विरजण घालणं हा कुणालाही अधिकार दिलेला नाही. आणि जर इथे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या जर घटना घडतच राहणार, जसं यांनी सांगितलं प्रेक्षक म्हणून की मराठी सिनेमाबाबतच असं होतं, या आधी पण झालेलं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. आम्ही एक माध्यम म्हणून हा जो प्रश्न आहे तो मांडतोय सगळ्यांसमोर आणि जे घडलेलं आहे आज सकाळी हे पुन्हा घडू नये हीच विनंती करतो. धन्यवाद. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.